नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोळखी दिशा भाग सत्याहत्तरमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. तर आज मी आलो आहे पुण्याचं प्रसिद्ध असं पिंपरी रेल्वे स्टेशनवर, कारण मला जायचं आहे मुंबईला. त्यामुळे आज मी रेल्वे स्टेशनवर उभा आहे. तर ॲक्च्युली पाहायला गेलं तर एस टी स्टँडवर मी गेलो होतो, पण आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी होते एस टी स्टँडवर, म्हणून मी रेल्वेने जायचा निर्णय घेतला. तर इथे जशी मुंबईला लोकल पाच दहा मिनिटांनी, तसं इथे पिंपरी स्टेशनला रेल्वे आपल्याला एक एक तासांनी पाहायला मिळते. आणि ते जर आपण बघायला गेलो तर एक तासानं जरी रेल्वे असली तरी इथे तुडुंब गर्दी असते रेल्वे स्टेशनवर. तर चला आता मी ट्रेनची वाट बघत आहे, ट्रेन आल्यावर बघू काय होते ते पुढे. तर मित्रांनो, पिंपरी शहराचे एक अशी खासियत आहे की इथून पिंपरी चिंचवड अशी श्रीमंत महानगरपालिका जी इथे पाच मिनिटावर आहे. आणि दुसरं पण पाहायला गेलं तर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तुसंग्रहालय इथून अगदी जवळ आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. तर railway station मी ट्रेनची वाट पाहत आहे. ॲक्च्युली ह्या रेल्वे स्टेशनचा एक असा किस्सा आहे माझ्या मित्राच्या बाबतीत घडलेला, की तो नोकरीनिमित्त इथे आला होता आणि त्याचं रेल्वेच्या गर्दीत पाकीटमाराने पाकीट मारलं. बिचारा आला पावली परत गेला, पण तो कंप्लेंट करायसाठी रेल्वे स्टेशनच्या इथे गेला होता रेल्वे पोलिसाकडे, पण तो रेल्वे पोलीस जागेवर नव्हता. दुसरं म्हणजे टी सीला बोलव, त्यांना सांगितलं हेल्प कराल, तर त्यांनीसुद्धा हेल्प नाही केली. माझा मित्र रेल्वे स्टेशनला कंप्लेंट देण्यासाठी तीन चार वेळा गेला असता रेल्वे पोलीस जागेवर हजर नव्हते. माझी अशी रेल्वे अधिकाऱ्यांना विनंती आहे, किमान गर्दीच्या वेळेस जेव्हा लोकल ट्रेन प्लॅटफॉर्मला येते तेव्हा रेल्वे पोलीस आणि टी सीने जातीने विशेष लक्ष घालावे, जेणेकरून कोणत्याही गरिबाचं नुकसान होणार नाही आणि लोकांचा प्रवास सुखकर होईल, हीच अपेक्षा. अरे हां, इकडे होतं की पिंपरी
हो शुद्ध.
शुद्ध हवा. गाडी कुठे आहे? ट्रेन ना आली अजून.
तीन पंधरा आहे.
तीन पंधरा.
वो गाड़ी किथे है?
हा माणूस कोण मध्ये मध्ये येतो बोललो.
नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंती अनोळखी दिशा भाग पंच्याहत्तरमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. तर आज मी इथे आलो आहे ते pimpri station, पुण्याचं असं प्रसिद्ध pimpri station. हे pimpri station. मित्रांनो, पिंपरी रेल्वे स्टेशनच्या काही गोड काही कडू आठवणीचा मी आपला निरोप घेतो. आता आपली भेट भटकंती अनोळखी दिशा भाग अठ्ठ्याहत्तरमध्ये होईल. तोपर्यंत राम राम. गणपती बाप्पा मोरया.